काँग्रेसची प्रभाग 5 मध्ये दमदार घोडदौड, प्रत्यक्ष जनसंपर्कातून प्रचाराला वेग. काँग्रेस उमेदवार संदीप सिसाळ व कविता पाटील यांचा महिला सहभागासह जोरदार प्रचार. पलूस नगर परिषद निवडणुकीत काँग्रेस पक्षाने प्रभाग क्रमांक 5 मध्ये आपल्या प्रचाराला आणखीन गती देत आज व्यापक जनसंपर्क मोहीम राबविली. काँग्रेसचे उमेदवार संदीप सिसाळ व सौ कविता पाटील यांच्या प्रचारार्थ काँग्रेसचे ज्येष्ठ नेते वैभवराव पुदाले यांच्या नेतृत्वाखाली परांजपे कॉलनी, कन्याशाळा रोड, लाईफ केअर हॉस्पिटल परिसर, नवीन बसस्थानक परिसर तसेच औद्योगिक वसाहतीत मतदारांना प्रत्यक्ष भेटून काँग्रेसचा विकास दृष्टिकोन मांडण्यात आला. या प्रचार फेरीत महिलांचा उत्स्फूर्त सहभाग पाहायला मिळाला. यावेळी बोलताना ज्येष्ठ नेते वैभवराव पुदाले म्हणाले, राज्यात अथवा केंद्रात सत्ता कोणत्याही पक्षाची असो, पलूस कडेगाव भाग्यविधाते आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांनी नगर परिषद स्थापन झाल्यापासून विकास कामे अखंडपणे केली आहेत आणि पुढेही विकास निधीची कधी कमी पडू देणार नाहीत. पलूस शहराचा सर्वांगीण कायापालट करण्यासाठी नगर परिषदेत काँग्रेसची सत्ता आवश्यक आहे. प्रभाग 5चे उमेदवार संदीप सिसाळ म्हणाले, प्रभागातील प्रत्येक नागरिकांच्या हाकेला तत्काळ हजर राहून त्यांच्या समस्या त्वरित मार्गी लावण्याचे अभिवचन देतो. नगर परिषदेच्या सर्व सुविधा प्रत्येक घरापर्यंत पोहोचवण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. महिला उमेदवार सौ कविता पाटील म्हणाल्या, प्रभागातील कोणतीही समस्या दुर्लक्षित ठेवणार नाही. प्रत्येक महिन्याला प्रभागाचा आढावा घेऊन समस्यांचे निराकरण करण्यासाठी प्रयत्नशील राहू. यावेळी काँग्रेसच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार सौ संजीवनी पुदाले तसेच प्रभाग 5 मधील काँग्रेस उमेदवारांना मोठ्या मताधिक्याने विजयी करण्याचे जोरदार आवाहन करण्यात आले. काँग्रेसच्या या जनसंपर्क मोहिमेमुळे प्रभाग 5 मधील निवडणूक समीकरणात उत्सुकता वाढली असून प्रचार आणखी रंगतदार होत आहे.